महिला सरपंच पतीची ग्रामसभेत ग्रामस्थांना दादागिरी. ग्रामपंचायत कारभारात सरपंच पतीची ढवळाढवळ नको, ग्रामस्थांची मागणी. 26 जानेवारी रोजी राहुरी तालुक्यातील म्हैसगाव येथील ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसभा सुरू असताना सरपंचांच्या पतीने ग्रामसभेत ढवळाढवळ करून ग्रामसभा उधळून लावली. यावेळी प्रचंड गदारोळ झाल्याने संतप्त नागरिकांनी गटविकास अधिकारी यांच्याकडे सरपंच व सरपंच पती यांच्या विरोधात तक्रार केली आहे. तक्रारीत म्हटले आहे की 26 जानेवारी रोजी राहुरी तालुक्यातील म्हैसगाव येथील ग्रामपंचायतीची ग्रामसभा सरपंच सुजाता अरुण पवार यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित केली होती. म्हैसगाव ग्रामपंचायत हद्दीतील विकास कामे, घरकुल, रस्ते व आरोग्याबाबतचे प्रश्न मांडण्यासाठी ग्रामस्थ ग्रामसभेला मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामस्थांनी प्रश्न मांडताच सरपंचपती अरुण पवार यांनी उपस्थित ग्रामस्थांना हुकुमशाही व दादागिरी केली. तसेच सरपंच व ग्रामसेवक शकिला पठाण यांना ग्रामसभेतून उठून जाण्यास भाग पाडले आणि सदर ग्रामसभा उधळून लावली. संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी सरपंच सुजाता पवार व सरपंचपती अरुण पवार यांच्या विरोधात पंचायत समिती येथील गटविकास अधिकारी यांच्याकडे तक्रार केली आहे. या तक्रारी अर्जात म्हटले आहे की सरपंचपती अरुण पवार हे ग्रामसेवक यांना चुकीची माहिती देऊन प्रत्येक कामात नेहमीच अडथळे निर्माण करतात. त्यांनी पूर्ण गावाला वेठीस धरले असून मी जे सांगेन तेच होणार, तुम्हाला काय करायचे ते करा अशी दादागिरी करत आहेत. उपसरपंच सदस्य यांनी मासिक मीटिंगमध्ये नेहमीच अडथळा निर्माण करत आहेत. गावातील अनेक कामे त्यांनी बंद पाडली. सरपंच व सरपंचपती व ग्रामसेवक हे संगनमताने वागतात. कोणत्याही ग्रामपंचायत सदस्यांना व उपसरपंचांना विचारातही घेत नाहीत. नागरिकांचे कोणतेही प्रश्न सुटत नसून गावात व ठाकरवाडीमध्ये पाण्याची व लाईटची खूप बेकार अवस्था झाली आहे. सरपंच सुजाता पवार व त्यांचे पती अरुण पवार यांच्या मनमानीला ग्रामस्थ पूर्णपणे कंटाळले आहेत. पुढील ग्रामसभेसाठी पंचायत समितीचे BDO व तहसीलदार यांनी उपस्थित राहावे अशी ग्रामस्थांची मागणी आहे. लोकशाही राजवटीमध्ये महिला सरपंच असताना व ग्रामपंचायतीच्या कारभारात सरपंच पतीने ढवळाढवळ केली नाही पाहिजे. तसेच नागरिकांनी निवडून दिलेल्या प्रतिनिधी आहेत, त्यांना निरपेक्ष वृत्तीने काम करू दिले पाहिजे. घरातील व्यक्तीने ग्रामपंचायत कारभारामध्ये ढवळाढवळ करायला नको. तसेच सरपंच सुजाता पवार यांचे सरपंचपद अपात्र करण्याबाबत तात्काळ कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात आली आहे. INDIA NEWS R7साठी राजेंद्र उंडे, राहुरी.
बाजूला होईना.
ऐका, त्या दिवशी त्यांनी एक मुद्दा मांडला, मी ते ऐकलं, मी होतो तिथं ग्रामपंचायत.
आमच्या खोल्या मजूर होऊन आमच्या खोल्या पुढे गेल्या.